गाणं सादर कसं करावं हे त्यांच्याकडनं शिकावं. म्हणजे एका कार्यक्रमामध्ये एका सगळ्यात दोन तीन तासामध्ये तीन वेळा त्या ड्रेस चेंज करतात दागिन्यांसकट. आणि त्या मी आठवते मला ते सिन्नरचीच आठवण आहे, त्यावेळी काहीतरी जानेवारीतला कार्यक्रम होता. आणि त्या थंडी होती खूप, ओपन एअर कार्यक्रम होता, जवळजवळ पाच हजार लोक ग्राउंडवरती बसले होते. आमचं मग स्टेज होतं ते उंच होतं दहा फुटाचं, पण त्या अशा खाली शे शाल पांघरून बसल्या होत्या अशा, थंडी आहे खूप थंडी आहे वगैरे. आणि जेव्हा त्यांचं नाव अनाऊन्स झालं, आता येत आहेत आशा भोसले म्हटल्यानंतर ती शाल फेकून दिली त्यांनी आणि स्टेजवरती आल्या. तर ते ते जे काय जिद्द आहे ना त्या त्यांची, ती म्हणजे हॅट्स ऑफ. मग मी त्यांना जेव्हा त्यांचा मुलगा गेला त्यावेळी मी समाचाराला त्यांच्या घरी गेलो होतो, तर ते आम्हाला म्हणलं, ते म्हणलं ठीक आहे रे, तो आता झालं तर झालं, त्याला काही करू शकत नाही आपण. त्यांनी मला चहा वगैरे आणलं. म्हटलं आम्ही चहा घ्यायला नाही आलो, तुमच्या तुमच्याशी बोलायला आलो आहे. <clears throat> मग निघताना मी त्यांना एकच वाक्य म्हटलं की आशाताई, तुम्ही गावं कसं हे आम्हाला शिकवलंच, पण जगावं कसं हे पण तुम्ही आम्हाला शिकवलं. आता आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभऱ्या गर्दीत मांडून इवले घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर,
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर,
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या पिकल्या शेतावर तिच्या आभाला चादर, या डोंगर वस्तीवर बोल तंबूची पाखर. त्याच्या पंखात पंखात, त्याच्या पंखात पंखात नांदतो या संसार. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आल्या बरसाती घेऊन मेघमल्हाराची धून, त्या झिंगल्या झाडांना बांधले पैंजण. चांदण्या गोंदून चांदण्या गोंदून धरलिया झालर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या सांबऱ्या गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर.